मग ज्यांना जीव वाचवला त्याचा गळा घोटाचा असते काय? काल आदरणीय अजितदादा इथे आले. तसं अजितदादांची की मी खूप मोठी फॅन आहे. मी ज्यावेळेला पहिल्यांदा वेळा 9 मध्ये मी पहिल्यांदा वेळा आमदार झाली, त्यावेळेला मला असं वाटत होतं की अरे बापरे काय काम करतो, पत्र दिल्या दिल्या माणूस काम करायला लागतो. पण 2009चे अजितदादा आणि 2024च्या अजितदादामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे. आज जे अजितदादा या ठिकाणी आले, मिलिंद दादांनी तुम्हाला सांगितलं की बारामतीमध्ये ते घोषणा करत नाहीत. बारामतीमध्ये अजितदादा म्हटले की मी काम करतो. अमरावतीमध्ये मात्र फक्त घोषणा करतात, ही वास्तविकता आहे. हो, वास्तविकता आहे. खूप बोलण्यासारखं भरपूर आहेत की ते अर्थमंत्री असताना त्यांनी काय काय गोष्टी अमरावतीच्या थांबवल्या आणि काय काय गोष्टी नाही होऊ दिल्या. ठीक आहे, मला त्याच्यावर बोलायचं नाहीये, पण काल त्यांचं एक वाक्य की म्हणे जे गुंडागर्दी करतात आणि जे धर्मभेद करतात त्यांचा कणा मोडून काढायचा आहे. तर मी आज दादांना प्रश्न विचारला की म्हटलं दादा त्यांचा कणा मोडून काढायचा आहे ना, जे जातीवादी करतात, जे धर्मभेद करतात त्यांचा जर कणा मोडून काढायचा असेल तर मग सोडा, त्या सरकारमधनं बाहेर निघा आणि आमच्या सोबत येऊन उभे राहा आणि मग बघा आपण कसा या ठिकाणी कणा त्यांचा मोडतो. पण नाही, अजितदादांचा डोळा पूर्ण सेक्युलर वोट्सवर आहे. राहिला विषय गुंडागर्दींचा, तर गुंडागर्दी कोण करताय तुम्हाला माहिती, इकडचा आमदार आणि इकडचा आमदार, आणि गुंडागर्दी करणारे सगळे
चिन्ह आहे मशाल.
त्यांची माणसं आहेत. ते बोलता तर खूप येतं, पण शॉर्ट आणि स्वीट बोलायचंय मला. मला एवढंच सांगायचंय की आम्ही या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या समोर याच्यासाठी उभे आहोत कारण आम्हाला तुमची सेवा करायची आहे. आम्हाला या अमरावतीची प्रतिमा ज्या लोकांनी खराब केली ती प्रतिमा आम्हाला पुन्हा एकदा चांगली करायची आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज आणि भाऊसाहेब पंजाबराव देशमुख यांचं नाव, पहिल्या राष्ट्रपती, महिला राष्ट्रपती प्रतिभाताई यांचं नाव आपल्याला जर जपायचं असेल तर पंजा या बोधचिन्हावर आपण सगळ्यांनी मतं टाकली पाहिजे.